नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सर्व यंत्रणा सज्ज केल्या आहेत. निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी आज मेहकर नगरपरिषद कार्यालयाला भेट देऊन संपूर्ण पाहणी केली. नगर परिषद स्तरावरील सर्व निवडणूक यंत्रणांची तपासणी करून त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. या पाहणी दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्यांच्या आंतरिक सुविधा, कर्मचारी नियोजनाची, साहित्य वितरण अवस्थेची तसेच निवडणुकासंबंधी इतर प्रशासकीय तयारीची माहिती घेतली. मेहकर येथील निवडणूक तयारी समाधानकारक असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणूक शांतपणे आणि सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासन पूर्णपणे तयार आहे. मेहकर नगरपरिषद करण्यात आलेल्या तयारीबाबत मी समाधान व्यक्त करतो. मतदारांना सुरक्षित वातावरण मिळावे आणि निवडणूक प्रक्रियेत कोणताही अर्थ मतदारांना सुरक्षित वातावरण मिळावे आणि निवडणूक प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन सतर्क असल्याचं नमूद केलं आहे. मेहकर नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीला आता वेग आला असून आगामी निवडणूक शांतपणे आणि पारदर्शकपणे पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, Mehkar, Buldhana.
Sir, प्रशासनाच्या वतीनं कशी तयारी आहे आणि काय खबरदारीचे उपाय केले?
आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी दिनांक दोन तारखेला मतदान होणार आहे, तीन तारखेला मतमोजणी होणार आहे. उद्या नामनिर्देशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यानंतर स्क्रुटिनी देखील होणार आहे. या सगळ्या बाबीचा आढावा घेण्यासाठी मी इथं आलो होतो. सर्व काम अत्यंत उत्कृष्टपणे चालू आहे. कायदा व सुव्यवस्था असेल किंवा संपूर्ण ही निवडणुकीची प्रक्रिया असेल, ती अत्यंत काटेकोरपणे नियमानुसार निपक्षपाती पद्धतीने चालवली जात असल्याची खात्री करून घेण्यात आली आणि उत्कृष्टपणे काम सुरू आहे आणि पूर्ण यंत्रणा पूर्ण क्षमतेने ह्या निवडणुका घेण्यासाठीची तयारी आहे.
अं, सर, उद्या अर्जाचा शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा आणि त्यानिमित्तानं प्रश गर्दी भरपूर वाढणार आहे, शक्ती प्रदर्शन उमेदवार करणारच आहेत. त्यानिमित्तानं प्रशासनाच्या वतीनं काही मनुष्यबळ या ठिकाणी वाढवणार आहे.
पूर्ण मनुष्यबळ इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. प्रत्येक प्रभाग निहाय आपण मनुष्यबळाची नियुक्ती केलेली आहे. तशी टेबल देखील आपण स्थापित केलेली आहे आणि सर्वांना प्रशिक्षण देखील दिलेलं आहे. जेवढं मनुष्यबळ लागणार आहे ते सर्व मनुष्यबळ आपण दिलेलं आहे आणि त्यांची कुणाची गैरसोय होणार नाही, कुठल्याही तांत्रिक अडचणीला सामोरं जायला लागणार नाही याची देखील आपण इथे सोय केलेली आहे. तर मला पूर्ण विश्वास आहे, किती गर्दी जरी झाली तरी देखील पूर्ण क्षमतेनं प्रशासन हे नामनिर्देशनाची प्रक्रिया पूर्ण पाडण्यासाठी सक्षम.
अनेक वेळा अर्ज भरताना उमेदवारांना काही तांत्रिक अडचणी येतात, काही त्रुटी राहतात त्याच्यामध्ये आणि अर्ज भरताना नंतर प- परिणाम वाईट होतात. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने मदत कक्ष या ठिकाणी टाकण्यात
त्याच्यासाठी देखील आपण हेल्प डेस्क इथं स्थापित केलेला आहे. इथेच दोन ए आर ओ आहेत, आर ओ आहेत, अन्य स्टाफ देखील आहे. इथं कुठल्याही प्रकारची अडचण कोणालाही येणार नाही याची देखील दक्षता घेतली. हेल्प डेस्क देखील कार्यान्वित केलेला आहे. बाकी नागरिकांच्यासाठी देखील आवश्यकता ज्या काय कुणाच्या काय तक्रारी वगैरे असतील त्यासाठी देखील कंट्रोल रूम स्थापित केलेला आहे, नंबर्स दिलेले आहेत आणि कुठलीही अडचण नाही.
सॉफ्टवेअर कसं आहे, ते पुढे जाऊ देत नाही एखादी गोष्ट घ्यायची. आता ऑफलाईन मध्ये कसं एखादी गोष्ट त्याला सोडला, मिस झाला, तर लवकरच रिजेक्शन हे पण हे व्हायला नको. ऑनलाईनच हे करून घ्या. कोणाला एखादा जर का ऑनलाईन भरलं तर अडचण होत असेल तर आपल्या इकडून त्याला मदत करा.
खूप सारे टेबल होते, प्रत्येक वॉर्डामध्ये एक एक आहे.
चालेल, चांगलं आहे.
आणि इथं नंतर इथं पाचशे.
हे काय लिहिलंय ते सगळे?
आधी.